आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
नंदलाल पाटील कापगते विद्यालय, साकोली येथे आज दिनांक 1 जुलै 2024ला शैक्षणिक वर्ष 2024-25ला प्रवेशित विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात ढोल ताशांच्या गजरात साजरा करण्यात आला. उन्हाळी सुट्ट्या असल्याने शालेय प्रांगणात शुकशुकाट निर्माण झालेली होती, परंतु आजपासून शैक्षणिक सत्राला सुरुवात झाल्याने पुन्हा एकदा शालेय परिसर विद्यार्थ्यांनी गजबजलेला आहे. एखाद्या सणाची तयारी करावी त्याप्रमाणे शिक्षकांनी शाळेच्या पहिल्या दिवसाची तयारी केली होती. शाळेच्या आवारात शिक्षिकांनी रांगोळ्या काढलेल्या होत्या. शाळेच्या आवारामध्ये मुख्याध्यापिका, प्राध्यापक, शिक्षकांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन व पुष्पपाकळ्यांचा वर्षाव करून स्वागत करण्यात आले. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत वर्ग 5 ते 8च्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांची ढोल ताशांच्या गजरात रॅली करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या उत्साहाबरोबरच शिक्षकांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. पहिल्याच दिवशी नवीन विद्यार्थ्यांची ओळख करून घेणे, त्यांना अभ्यासक्रमाची माहिती देणे असे नियोजन दिवसभरात झाले. हे सर्व नियोजन मुख्याध्यापिका श्रीमती RB Kapgate यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. प्राध्यापिका स्वाती गहाणे, प्राध्यापक KG Lothe, DS Borkar, MM Kapgate, SV Kamthe, RV Dighore, DR Deshmukh, Sonali Karade व इतर प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.